नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
अखेर रोहित पवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार यांच्यावर संभाजीनगरमधील कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या खरेदी व्यवहार प्रकरणी अनियमितता झाल्याचा ठपका ठेवत ईडीने हायकोर्टामध्ये चार्जशीट नुकतीच दाखल केली आहे. रोहित पवारांअगोदर या कारखान्यावर असणाऱ्या सत्त्याण्णव राजकीय पुढाऱ्यांवर आरोप होते, पण त्यांनी भाजप आणि सेनेत प्रवेश अजितदादा गटात केल्यामुळे त्यांची चौकशी थांबली असून याच संदर्भात स्पष्टीकरण देण्यासाठी आज मोदीबागेमध्ये रोहित पवार यांनी सदर व्यवहाराबाबत झालेला पारदर्शक व्यवहार कशा पद्धतीने घडला याबाबत सविस्तर विवेचन केले. ते म्हणाले, मी लढणारा आहे, पळणारा नाही, घाबरणारा तर अजिबात नाही. आता माझी केस मी हायकोर्ट असू द्या, सर्वोच्च न्यायालय असू द्या, तेथपर्यंत थेट लढत राहणार आणि जिंकणार, असा विश्वास रोहितदादा पवार यांनी व्यक्त केला आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
काल आपण सर्वांनी ऐकलंही असेल आणि बघितलंही असेल की ईडीने माझ्या नावाची चार्जशीट ही फाईल केलेली आहे. आता हा कुठला विषय आहे? तर एम एस सी बँकेच्या अंतर्गत कन्नड सहकारी कारखाना जो आम्ही दोन हजार बारा मध्ये घेतला होता बारामती ॲग्रोने, त्या बाबतीत माझं नाव जे ईडीने घेतलं होतं त्याच्या अगेन्स्ट ही आता त्याच्यासाठी ही चार्जशीट आता फाईल केलेली आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर दोन हजार आठला एम एस सी बँकेने कन्नड सहकारी कारखाना जेव्हा तो कोऑपरेटिव्ह होता तेव्हा त्यांना डिमांड नोटीस पाठवली होती. त्यानंतर दोन हजार नऊला परत एकदा त्यांनी त्या ठिकाणी काही गोष्टी कन्नड सहकारी बँकेकडनं मागितल्या होत्या ज्या त्यांच्याकडनं मिळाल्या नाही आणि कन्नड सहकारी कारखान्याला जे काही लोन एम एस सी बँकेचं प्रलंबित होतं ते रिपे करता येत नव्हतं, परतफेड करता येत नव्हती. म्हणून एम एस सी बँकेने पहिल्यांदा दोन हजार नऊला टेंडर नोटीस काढली होती बत्तीस पॉईंट दोन कोटी रुपयाची. म्हणजे बत्तीस कोटी रुपयाचं टेंडर दोन हजार नऊला पहिल्यांदा आलं. किती लोकांनी भरलं? एका सुद्धा व्यक्तीला, एका सुद्धा कंपनीला ते टेंडर दोन हजार नऊला भरलं नव्हतं. कन्नड सहकारी साखर कारखाना दोन हजार अकराला नाबार्डली एक ॲन्युअल इन्स्पेक्शन रिपोर्ट काढला होता दोन हजार नऊ ते दहाचा, ज्याच्यामध्ये एम एस सी बँकमध्ये काही आर्थिक गोंधळ झालाय, नाही तर आर्थिक काही गोष्टीचा तफावत झाल्यात असं दोन हजार अकराला नाबार्डली हा रिपोर्ट काढला होता.
आता दोन हजार बाराला जर आपण बघितलं, दोन हजार अकराला हा नाबार्डचा रिपोर्ट आला होता आणि मग त्या रिपोर्टचा बेस घेऊन आरबीआयने निर्णय घेतला की एम एस सी बँकमध्ये जे काही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, ज्याच्यामध्ये सर्व नेते असतील, काही डायरेक्टर असतील, या सगळ्यांना काढण्यात आलं आणि तिथं हे ॲडमिनिस्ट्रेटर बसवले आले. हे दोन हजार अकराला झालं. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे कोण? माजी I S अधिकारी हे नाबार्डली बसवले. मग दोन हजार बाराला परत एकदा कन्नडचं टेंडर निघालं, ज्याच्यामध्ये बत्तीस कोटीवरनं व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटीवर नेली, तेव्हा सुद्धा टेंडर कुणी भरलं नाही. मग दोन हजार बारा म्हणजे तीस सात दोन हजार बाराला अजून एकदा टेंडर काढलं आणि त्याची व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी ठेवली. म्हणजे पहिल्यांदा दोन हजार नऊला टेंडर बत्तीस कोटी, दुसऱ्यांदा दोन हजार बाराला जेव्हा ॲडमिनिस्ट्रेटर आलं तेव्हा ते टेंडर कितीला निघालं? पं-, पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी. आणि दोन हजार बाराला लगेचच काही महिन्यात त्यांनी टेंडर काढलं पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी. असं तीनदा टेंडर काढलं आणि तिसऱ्यांदा ते टेंडर आम्ही भरलं आणि पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयेपेक्षा पाच कोटी अधिकचे देऊन पन्नास पॉईंट दोन कोटी रुपयाला हे टेंडर आम्ही बारामती ॲग्रो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.